हॅलो एव्हरीवन, आपले हॅलो किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण करंजाची रेसिपी पाहणार आहोत. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला इथे आता एकशे पन्नास ग्रॅम तूप घ्यायचे आणि एक किलो रवा घ्यायचा आहे. तूप आता आपल्याला गॅसवर वितळायला ठेवायचे आणि रवा जो आहे तो चाळून घ्यायचा आहे. रवा स्वच्छ चाळून घ्यायचा आहे आपल्याला. त्यात एक चमचा मीठ टाकायचे. पाहू शकता आपले तूप जे आहे ते वितळले आहे आणि आता सर्व तूप आपल्याला यात ओतून घ्यायचे. रव्यामध्ये आता तूप मिक्स करायचे. छान असं सर्व तूप मिक्स करून घ्यायचे. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला तूप जे आहे ते सर्व मिक्स करून घ्यायचे. आणि आपल्याला हे जे आहे ते हाताने थोडंसं मिक्स करून त्याच्या गाठी फोडून पाणी टाकून आपल्याला हे मळून घ्यायचे. पाहू शकता अशा प्रकारे हे आपल्याला पाणी ओतून मळायचे. कोणत्याही पदार्थामध्ये तूप टाकणं खूप आवश्यक असते. तुपाने आपला जो पदार्थ आहे तो खूप खुसखुशीत होतो, त्यामुळे तूप जास्त आवश्यक आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे मळून घ्यायचे आणि हे मळून झाल्यानंतर आपल्याला हे कॅरीबॅगमध्ये ठेवून द्यायचे. हे आपल्याला रात्रभर कॅरीबॅगमध्ये ठेवून द्यायचे आणि सकाळी हे काढून आपल्याला लाटायला घ्यायचे. छान असं लाटून घ्यायचे हे. तर आता हे लाटून झाल्यानंतर बाकूर भरून घ्यायचा आहे. दोन चमचे बाकूर यात टाकलेला आहे. आणि असं थोडंसं पाणी जरी नाही लावलं तरी चालेल, असं चिमटवून घ्यायचे. आणि साईडने दाबून घ्यायचे, म्हणजे तेलात टाकल्यानंतर हे फुटणार नाहीये. आणि आकार चांगला येण्यासाठी थोडं फिरकीच्या चमच्याने आपल्याला हे कापून घ्यायचे.
आता हे उचलून आपल्याला अशा प्रकारे मांडून घ्यायचे. अशाच प्रकारे सर्व करंज्या मी तयार केलेल्या आहेत. आता कढईमध्ये तेल तापायला ठेवायचे. पाहू शकता सर्व करंज्या तयार झालेल्या आहेत आणि थोड्याशा पुऱ्या मी काढलेल्या आहेत. आपल्या करंज्या ज्या आहेत ते थोड्याशा लालसर हो होईपर्यंत तळून घ्यायच्यात. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला तळून घ्यायचे आणि आता तेल गाळून आपल्याला खाली काढून घ्यायचे. अशा प्रकारे सर्व करंज्या मी तळून घेतलेल्या आहेत.
आणि चॅनलवर अपडेट रहा.